भारतात सध्या आणखी एक महत्त्वाची घडामोड घडती आहे आंतरराष्ट्रीय संबंधांबाबत, ती म्हणजे भारत आणि चीनच्या संबंधांबाबत. चीनचे परराष्ट्र मंत्री Wang Yi सोमवारी दुपारी दोन दिवसीय भारत दौऱ्यावर दाखल झाले. दुपारी चारच्या सुमारास दिल्लीत आल्यावर लगेचच वांग यी आणि भारताचे परराष्ट्र मंत्री S Jaishankar यांच्याबरोबर प्रतिनिधीमंडळ स्तरीय चर्चा झाली. या बैठकीत प्रामुख्यानं गेल्या सात आठ महिन्यात भारत चीन यांच्यातील संबंध आणखी दृढ करण्यावर भर देण्यात आला. दोन हजार वीस मध्ये गलवानमध्ये चीन लष्कराच्या घुसखोरीचा प्रयत्न भारतीय सैन्यानं हाणून पाडला. त्यावेळी दोन्ही देशांमध्ये संबंध विकोपाला गेले होते. मात्र गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये कझानमध्ये शी जिनपिंग आणि पंतप्रधान मोदी या दोघांची भेट झाली. तेव्हापासून दोन्ही देशांमधील संबंध सुधारण्यास सुरुवात झाली आहे. एप्रिल आणि मे महिन्यात आधी राजनाथ सिंग आणि मग राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल आणि नंतर परराष्ट्र मंत्री S Jaishankar यांनी चीनचा दौरा केला. या पार्श्वभूमीवर चीनचे परराष्ट्र मंत्री वांग यी यांचा भारत दौरा होतोय. उद्या वांग यी अजित डोभाल यांच्यासह बैठक घेणार आहेत. या बैठकीत भारत आणि चीन यांच्यातील साधारण साडेतीन हजार किलोमीटरच्या सीमेविषयी सखोल चर्चा अपेक्षित आहे.
Overall, it is our expectation
एकूणच या बैठकीतनं आम्हाला अपेक्षा आहे की भारत आणि चीन यांच्यातील भविष्यातले संबंध सहकार्याचे आणि प्रगतिशील असतील. या संबंधांना दोन्ही देशांचं हित जपलं जाईल आणि आपल्यामधील तणावाच्या मुद्द्यांवरही चर्चा होऊ शकेल. तियानजिनमध्ये होऊ घातलेल्या एस सी ओ शिखर परिषदेआधी तुम्ही भारतात आलात. तुम्ही एस सी ओचे विद्यमान अध्यक्ष आहात आणि तुमच्या नेतृत्वात होऊ घातलेली ही शिखर परिषद दिशादर्शक आणि मजबूत निकालांची ठरो अशी सदिच्छा मी व्यक्त करतो.
to a successful summit with strong outcomes and decisions.
印度相克
And resumed
गेल्या काही दिवसात भारत आणि चीन संबंधांमध्ये झपाट्याने सुधारणा झाली आहे.
And the
सीमा परिसरातील शांतता आणि स्थैर्य हे त्यामागचं कारण आहे. आम्ही आमच्या बाजूने संबंध सुधारण्याचा हा वेग कायम राहील अशी अपेक्षा करतो.
cooperation
पुढील काळात भारत चीन यांच्या संबंधात दोन्ही देशांच्या यशासाठी एकत्र काम करतील अशी स्थिती निर्माण करण्यात आम्हाला रस आहे, जेणेकरून आशिया आणि जगाला अपेक्षित असलेलं स्थैर्य निर्माण करता येईल.
development of rejuvenation
世界提供当前最需要。
and provide the most.